नमस्कार मित्रांनो, आज आपण जेजुरी गडाबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. तर मित्रांनो, कमेंटमध्ये एका मित्राने मला विचारले की जेजुरी गड कडेपठार मंदिरासमोरील जे नंदी मंडप मंडप आहे, नंदीचे जे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये नंदी दोन नंदी का आहेत? तर मित्रांनो, प्रश्न बरोबर आहे, चांगला आहे प्रश्न. कारण का मित्रांनो, जिथे कुठे महादेव मंदिर असेल किंवा कोणतेही खंडोबाचं मंदिर असेल किंवा महादेवाची जे लिंग म्हणतो आपण ती असं लिंग मंदिर असेल, त्या ठिकाणी एकच नंदी असतो. तर मित्रांनो, कडेपठारावरील मंदिराच्या समोरील मंडपामध्ये दोन नंदी आहेत, त्याबद्दल जे प्रश्न आहे ते दोन नंदी का आहेत? तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला कडेपठार मंदिर आणि कडेपठारावर देव कसे प्रकट झाले त्याबद्दल अगोदर थोडा विचार करावा लागेल मित्रांनो, त्याबद्दल अगोदर माहिती पाहावी लागेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम हे पाहूया की देवाने अवतार कशा पद्धतीने घेतलं किंवा कुठे घेतलं. तर मित्रांनो, सर्वप्रथम जेव्हा सप्तऋषींनी जाऊन महादेवाजवळ जी विनंती केली, मित्रांनो काय विनंती केली ते थोडक्यात पाहू. तर सप्तऋषींनी जाऊन महादेवाजवळ ही विनंती केली की मणी आणि मल्ल या दोन दैत्यांनी आम्हाला किती त्रास देत आहेत किंवा जास्तीत जास्त त्रास देऊन आमचं जगणं सुद्धा तिथं मुश्किल झाले आहे, म्हणून अशी विनंती जाऊन जेव्हा महादेवाजवळ केली तेव्हा महादेवाने अवतार घेऊन खंडोबाच्या रूपाने जेव्हा कडेपठार येथे प्रकट झाले. सर्वप्रथम महादेवाने अवतार घेतला. अवतार घेतल्यानंतर गणांनी त्यांची पूजा केली. पूजा करतेवेळी ही विनंती केली की तुमच्या नंदीसोबत आमचा सुद्धा एक नंदी ठेवून त्याच्यासोबत आम्ही तुमची पूजा करू. त्यामुळे मित्रांनो, तिथे त्या मंडपामध्ये दोन नंदी राहण्याचं हे कारण आहे. गणाचा एक नंदी आणि महादेवासोबतचा एक नंदी असे मिळून दोन नंदी तिथे ठेवून देवाची आणि नंदीची जेव्हा पूजा केले तेव्हा तिथे दोन नंदी आहेत आणि जे खंडोबा आहेत ते मंदिर खंडोबाचं आहे. तिथून पूजा केल्यानंतर मग तिथून मित्रांनो तिथं वास्तव्य करून खंडोबांनी तिथं राहिले आणि त्यानंतर त्यांनी मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला. तर मित्रांनो, अशी ही कथा आहे. याच्यानंतर पूर्ण आणखी बरीच कथा लांब आहे मित्रांनो, आपल्याला सर्व माहिती घ्यायची नाही आणि सर्व घेतलं तर व्हिडिओ लांब होईल लांब होईल. या पद्धतीनं आणखी वेगवेगळे काही प्रश्न असतील तर तुम्ही मांडा, त्यानंतर आपण त्या वेगवेगळ्या मुद्द्यावर वेगवेगळ्या माहितीवर एक एक व्हिडिओ बनवू. तर मी कडेपठार मंदिरावर दोन नंदी का आहेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहिजे, त्याचं उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.